नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले परत एकदा खूप खूप स्वागत आहे. मी परत एकदा तुमच्यासाठी खास एक नवीन असं वेगळं बोकडाचं काळं मटण, जे की आपण थोडंसं रस्सा कमी करणार आहे, असं थोडंसं भाकरीला लावून खाण्यासारखं थोडंसं सरबरीत असं करणार आहे. तर तोही आमच्या Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलचं खास जे काळं तिखट आहे, काळा मसाला आहे ते वापरून बनवणार आहे. तर त्यासाठी हे एक किलो मी मटण घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता याच्यामध्ये थोडेसे हे जे चरबी दिसते तुम्हाला, ही आपण चरबी थोडीशी बाजूला काढून घेणार आहे. तर आपण आता झटपट बनवणार आहे, त्यासाठी कुकरमध्ये शिजवून घेऊ. तर त्यासाठी मी दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे, तीन चमचे तेल आहे. तर त्याच्यामध्ये आपण हा कांदा टाकू. एक पूर्ण मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. आणि आपल्याला याच्यावर याला चांगलं सोनेरी कलरवर परतून घ्यायचं. कांदा छान आपला आता सोनेरी कलरवर परतून झालेला आहे. त्याच्यामुळे आता आपण याच्यामध्ये टाकणार आहेत जे आपण चरबीचे जे पीस होते ते टाकून घेऊ. याच्यामध्ये चरबी तळून घेणार आहे या तेलामध्ये. एक मिनिटभर फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे याला. आता एक मिनिट पूर्ण आपली ही चरबी परतून झाली. तर या वेळेला आपण टाकून घेऊ याच्यामध्ये आल्या लसणाची पेस्ट टाकून घेऊ. हे पूर्ण चमचा गच्च भरून टाकलेला आहे, दीड चमचा मी आल्या लसणाची पेस्ट टाकते. याला पण आपण एक मिनिटभर परतून घेणार आहे. तर आपण आता लगेच याच्यामध्ये टाकू हळद, कारण आपल्याला लवकर करायचं असल्यामुळे आपण हळद मीठ वगैरे काय लावून घेतलं नाही, डायरेक्ट करतोय. तर हे आपण अर्धा चमचा हळद टाकून घेऊ आणि हळद पण परतून घ्यायची. आणि हळद परतून झाली की आपल्याला लगेच मटण टाकायचं आहे याच्यात. आज आपण मटण चॉप आणलेलं नाही, त्याच्यामुळे आपलं हे मांडीचे भाग आहे ते आपण टाकलेला आहे. त्यानंतर लगेच आपल्याला एक टोमॅटो मोठा चिरून घेतलेला आहे, तो टाकून घेऊ आपण. आणि नंतर खडे मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार आणि छान परतून घ्यायचं आहे याला.
गॅसची जी फ्लेम आहे ती हायच ठेवायची आपल्याला, म्हणजे चिटकणार नाही खाली आणि पाणी पण सुटत नाही त्याला लगेच. त्यामुळे थोडंसं आपल्याला ह्याला पाच मिनिट परतून घ्यायचं आहे, छानपैकी परतून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर बघा कसं पाणी सुटलं याच्यामध्ये. आपण पाणी टाकलेलं नाही, तुमच्या समोरच आहे पूर्ण व्हिडिओ. त्याच्या याला चांगलं अंगचं पाणी सुटू देईपर्यंत आपल्याला पाच ते सात मिनिट छान परतून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला याच्यात टाकायचं आहे कोथिंबीर. आपण कोथिंबीर मुद्दाम आपण वाटलेली नाही आल्या लसणामध्ये, कारण आपल्याला हे बोकडाचं काळं मटण बनवायचं आहे. त्याच्यामुळे हिरवी मिरची, कोथिंबीर वगैरे असलं वाटून टाकलं ना की जर थोडंसं कलर बदलतो, त्याच्यामुळे वाटून टाकलेलं नाही मी. तर हे अशा पद्धतीनं टाकलंय. तर आता आपण याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर गॅस थोडासा स्लो करून आपण कुकरचं झाकण लावून घेणार आहे आणि हाय फ्लेमवर ह्याला एक शिट्टी करायची आणि नंतर स्लो गॅस करायचा आणि चार शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर आपलं आता कुकर पण छान थंड झाले, हवा गेलेली आहे याच्यातली, काढून टाकू आपण हवा आता. हे बघा छान आता आपलं मटण शिजून तयार झालेलं आहे. तर आपल्याला थोडंसं सरबरीत करायचं आहे, त्याच्यामुळे आत्ताच पाणी टाकायचं नाही, नंतर बघू आपण. जर जास्तच आपल्याला सुक्कं वाटलं तर थोडंसं पाणी टाकणार आहे मी. तर आपलं मटण पण चांगलं शिजलेलं आहे, गरम आहे त्याच्यामुळे दाखवता येत नाही तुम्हाला. हे बघा थोडंसं बाजूला घेऊन हे केलं तर सहज आपलं हे मटण तुटलं जातंय. तर याचा अर्थ आता आपलं मटण शिजलेलं आहे. तर आपण आता फोडणी देणार नाही याच्यामध्ये. सुरुवातीलाच मी तेल टाकलं होतं आणि असंही आपलं हे मटण जास्त ऑइली आहे, त्याच्यामुळं आपण असंच करणार आहे. तर आपण ह्या पातेल्यामध्ये आता काढून घेणार आहे मटण. तर हे आता आपण ठेवू गॅस गॅसवर ठेवून देऊ. आता गॅसला आपल्या ठेवल्यानंतर आता मटण गरमच आहे, त्याच्यामुळे उकळी चालूच आहे. तर आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे हे आपलं Cooking Marathi Tadka याचं खास बनवलेलं काळं तिखट. हे आपण एक चमचा टाकून घेऊ आणि नंतर याच्यामध्ये टाकणार आहे आपण काळं मटण करणार आहे, त्याच्यामुळे काळा मसाला टाकणार आहे. हा एक चमचा टाकते.
तर मंडळी, तुम्हाला मसाले जर ऑर्डर करायचे असतील तर मसाले ऑर्डर करण्यासाठी खाली मी जे कमेंट बॉक्स आहे त्याच्यामध्ये पण लिहि लिहिणार आहे आणि नंतर डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर देते, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करा. मसाले आपल्याकडे काळं तिखट, काळा मसाला, धने जिरे पावडर, येसूर मसाला, खास करून बिर्याणी मसाला, हे सगळे मसाले आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्ही फक्त व्हॉट्सॲपवर मेसेज करा, त्यानुसार तुम्हाला घरपोच सेवा मिळेल. तर आता हे आपण टाकून घेतल्यानंतर आपण याच्यात टाकणार आहे खोबरं. आपण थोडंसं व्हिडिओ मोठा होतं आहे त्याच्यामुळे मी अगोदरच हे करून घेतलेलं होतं. हे खोबऱ्याचं थोडंसं वाटण करून घेतलेलं आहे, खोबरा भाजून घेतला आहे आणि दोन चमचे हे खोबऱ्याचा टाकून घेतलेला आहे. आणि यानंतर आपण टाकणार आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा कांदा. दोन मोठे कांदे आपण तळून घेतलेत आणि ते आपण वाटून घेतलेले आहेत. याचा मी व्हिडिओ केलेला नाही. नॉर्मली आपण जसं कांदा तळतोत ना बिर्याणीला वगैरे, त्या पद्धतीनं आपण कांदा बारीक चिरून तळून घेतलेला आहे आणि ते आपण ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. तर आता हे छान आता मिक्स करायचं आहे. गॅसाची फ्लेम एकदम बारीकच करायची. आणि मंडळी, तुम्हाला जर माझे मटण आणि चिकनचे व्हिडिओ जर आवडत असतील तर तुम्ही अंबेजोगाईच्या जवळपास राहत असतील, अंबेजोगाई जिल्हा बीड, तर खाली दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. कमीत कमी एक किलोच्या प्रमाणामध्ये तुम्ही ऑर्डर करा. तर आता ह्याला आपल्याला पाच मिनिट छान आता शिजू द्यायचं आहे. जर तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं असेल तर पाणी पण टाकू शकता. तर मला थोडंसं घट्टच वाटतं हे, तर थोडंसं मी पाणी टाकते याच्यात. तर हे थोडंसं एक ग्लास भरून मी गरम पाणी टाकलेलं आहे. तर ह्याला आता आपण आपण छान शिजू द्यायचं आणि शिजल्यानंतर मी तुम्हाला काढून दाखवते. आता छान आपलं मटण कडलेलं आहे. आता वरतून आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. तुम्हाला हवं असेल तर या वेळेला थोडंसं पाणी वाढवू शकता, पण मी थोडंसं सरबरीतच बनवलेलं आहे. तर हे झालं आपलं बोकडाचं काळं मटण, जे की आपल्या Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलचं खास बनवलेलं काळं तिखट आणि काळ्या मसाल्यामध्ये. तर तुम्हाला प्लेट करून दाखवते. ते बघा, आपण आता छान अशी प्लेट तयार केलेली आहे. लागली की नाही भूक बघूनच एकदम जवळून दाखवते तुम्हाला. बघा, अतिशय सोपी, अतिशय झटपट आणि अतिशय चविष्ट अशी. तुम्ही एकदा माझे मसाले वापरून बघा आणि नंतर मला सांगा. तर म्हणजे कशी वाटली तुम्हाला माझी हे आजची बोकडाच्या काळ्या मटणाची रेसिपी, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.